नमस्कार. बार्शी संचारमध्ये मिळून साऱ्याजणीच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण वेगवेगळ्या कवींच्या कवितांचं वाचन करत असतो आणि यामधून कवितांचे कवींचे जे काल्पनिक विचार आहेत किंवा कवींनी मांडलेले जे जाज्वल्य विचार आहेत त्यांची अनुभूती आपण घेत असतो. आज आपण बाळ सीताराम मर्ढेकर यांच्या कविता ऐकणार आहोत. बाळ सीताराम मर्ढेकर हे एक बदलत्या क्रांतीचे आद्य प्रवर्तक कवी म्हणून गणले जातात. ज्या वेळेला दुसरं महायुद्ध झालं आणि काळ पूर्ण बदलला, जसं की आपण बघतो, आपण नव्वदच्या दशकापासून पुढं जे काळ बदलत आलेला आहे आणि पाश्चिमात्य संस्कृतीचं आक्रमण झालेलं आपल्या पिढीने बघितलेलं आहे आणि बदलत्या काळाचे आपण साक्षी साक्षीदार आहोत. तद्वतच मर्ढेकर हे दुसरं महायुद्ध झाल्यानंतरची जी परिस्थिती होती, म्हणजे सुधारित शहरं होती जी सुधारणेच्या वाटेवर होती, त्यावर त्यांनी आपल्या कविता रचलेल्या आहेत, विचार मांडलेले आहेत. आणि एक मर्ढेकरांच्या कवितेशी संलग्न असणारी एक शालेय आठवण मी आपल्या पुढे विशद करू इच्छिते. ती आठवण अशी आहे की आमच्या मराठीच्या देशपांडे बाई या निमित्तानं मला आठवलं आहे, तर त्या बाई आमच्याकडून सगळे जे अलंकार आहेत त्यांची उदाहरणं मुखोद्गत करून घेत होत्या, त्यामुळं प्रत्येक उदाहरणाला पैकीच्या पैकी मार्क मिळत होते. तर स्वभावोक्ती अलंकार म्हणून जो अलंकार प्रकार आहे, ज्यामध्ये घटना आणि व्यक्तीचा स्वभाव विशेष याचं हुबेहूब वर्णन ज्यामध्ये केलेलं जातं त्याला स्वभावोक्ती अलंकार असे म्हणतात. ही त्याची व्याख्या. तर ही हा अलंकार जेव्हा लिहित होतो तेव्हा एक मर्ढेकरांच्या कवितेच्या चार ओळी आम्हाला म्हणजे उदाहरणादाखल लिहिणं हे अगदी मुखोद्गत झालेलं होतं. त्या ओळी अशा: गणपत वाणी विडी पिताना चावायाचा नुसतीच काडी, अन म्हणावयाचा मनाशीच की या जागेवर बांधीन मी सुंदर माडी. आणि पुढं मोठी कविता आहे अशी, असं स्वभाव व्यक्तिविशेष यातून विशद केलेला आहे. आणि अजून एक उदाहरण आहे ज्याचे कवी माहिती नाही आहेत, परंतु इतकं स्वभावोक्ती अलंकाराचं ते उदाहरण या निमित्तानं आठवलं म्हणून सांगू इच्छिते की एक मृत पावलेला पक्षी असतो आणि जो मातीमध्ये पडलेला असतो, त्याचं वर्णन शब्दातून केलेलं आहे, म्हणजे काव्यातून केलेलं आहे, पण ते बोललं की लगेच असं डोळ्यापुढं ते चित्र उभं राहतं.
भावूक
ते त्या ओळी अशा आहेत: मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक, चंचू तशीच उघडी पदलांबविले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाले. असा पक्षी आपल्या डोळ्यापुढे उभा राहतो. म्हणजे कवितेमध्ये आणि शब्दामध्ये इतकं सामर्थ्य आहे की शब्दांना अर्थ आणि अर्थाला सामर्थ्य प्राप्त करून देण्याची ताकद ही काव्यामध्ये असते आणि ते काव्य बांधणारे कवी खरोखरच खूप आदरयुक्त त्यांच्याबद्दलचा भाव आपण मांडू इच्छ मांडू शकतो.
खूप सामर्थ्य.
अशा कवींच्या कवितांचं वाचन आपण इथं करत असतो आणि हा आस्वाद आम्ही घेत असतो. आमच्यासोबत आपण सगळे घेता, भरभरून दाद देता, त्यामुळं प्रथमतः आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि आज आपण मर्ढेकरांची कविता ऐकूयात. सुरुवातीला तृप्ती गदगी या कविता सादर करतील. त्यांच्या कवितेचं कवितेमध्ये मर्ढेकरांनी अगदी गावाकडचं जुनं गाव त्यांना आठवतं आणि त्याचं वर्णन केलेलं आहे. आणि अजून एक मर्ढेकरांच्या कवितेचं विशेषत्व अशी असं आहे की एकदा वाचून, एकदा ऐकून त्यांचं त्यांच्या कवितांचा अर्थबोध होतच नाही.
हो, नाही.
ती कविता वारंवार ऐकावी लागते, आकलन करावी लागते, वाचावी लागते, तेव्हाच त्याचा अर्थबोध होतो.
वारंवार आकलन करावे लागते. तेव्हा
त्यामुळं एक दोन ओळीतच गावाकडचं वर्णन किंवा आठवलेलं गाव, आठवणीतलं गाव त्यांनी त्या कवितेतून व्यक्त केलेलं आहे. सादर करतील तृप्तीताई.
नमस्कार. कितीतरी दिवसात, कितीतरी दिवसात नाही चांदण्यात गेलो, कितीतरी दिवसात नाही नदीत डुंबलो. खुल्या चांदण्याची ओढ आहे माझीही जुनीच, खुल्या चांदण्याची ओढ आहे माझीही जुनीच, आणि वाहत्या पाण्याची शीळ ओळखीची तीच, आणि वाहत्या पाण्याची शीळ ओळखीची तीच. केव्हा तरी चांदण्यात पुन्हा जाईन निर्भय, केव्हा तरी चांदण्यात पुढं जाईन निर्भय. गावकाठच्या नदीत होईन मी जलमय, गावकाठच्या नदीत होईन मी जलमय. आज अंतरात भीती खुल्या चांदण्याची थोडी, आज अंतरात भीती खुल्या चांदण्याची थोडी, आणि नदीचा प्रवाह अंगावर काटा काढी, आणि नदीचा प्रवाह अंगावर काटा काढी. बरा म्हणून हा इथे दिवा पारवा पाऱ्याचा, बरा म्हणून हा इथे दिवा पारवा पाऱ्याचा, बरी तोतऱ्या तोतऱ्या नळाची शिरीधार मुखी रुचा, शिरीधार मुखी रुचा.
वा, खूप छान. यानंतर प्रीती दसंगे आपल्या पुढं कविता सादर करेल. हिच्या कवितेत ही कविता प्रेम कविता आहे आणि जे प्रेमामधले लटके जे भाव असतात की जी प्रेयसी आहे तिला प्रेम झालेलं आहे पण ती स्वतःशीच मान्यच करत नाही आणि दाखवतही नाही, असं एक हळवं भाव विश्व रेखाटणारी कविता आपण ऐकूयात.
दाखवत नाही. कवितेचे नाव दवात आलीस भल्या पहाटे. दवात आलीस भल्या पहाटे, शुक्राच्या तोऱ्यात एकदा. दवात आलीस भल्या पहाटे, शुक्राच्या तोऱ्यात एकदा. जवळीन जवळून गेलीस पेरीत आपुल्या तरल पावलांमधली शोभा. जवळून गेलीस पेरीत आपुल्या तरल पावलांमधली शोभा.
वा.
अडलीस आणि पुढे जराशी, पुढे जराशी हसलीस. मागे वळून पाहणे विसरलीस का, विसरलीस का, विसरलीस का हिरवे धागे.
लक्ष कुठे अन कुठे पिपासा, लक्ष कुठे अन कुठे पिपासा, सुंदरतेचा कसा इशारा. लक्ष कुठे अन कुठे पिपासा, सुंदरतेचा कसा इशारा, डोळ्यांमधल्या डाळिंबाचा सांग धरावा कैसा पारा. डोळ्यांमधल्या डाळिंबाचा सांग धरावा कैसा पारा. अनोळख्याने ओळख कैशी, गतजन्मीची कैशी सांग. अनोळख्याने ओळख कैशी, गतजन्मीची कैशी सांग. कोमल ओल्या आठवणींची येथल्याच जर बुजली रांग.
वा.
कोमल ओल्या आठवणींची येथल्याच जर बुजली रांग. तळहाताच्या नाजूक रेषा कुणी वाचाव्या कुणी पुसाव्या. तळहाताच्या नाजूक रेषा कुणी वाचाव्या कुणी पुसाव्या. तांबूस निर्मल नखांवरी अन शुभ्र चांदण्या कुणी गोंदाव्या.
वा.
तांबूस निर्मल नखांवरी अन शुभ्र चांदण्या कुणी गोंदाव्या. दवात आलीस भल्या पहाटे अभ्रांच्या शुभ्रा शोभेत एकदा. दवात आलीस भल्या पहाटे अभ्राच्या शोभेत एकदा. जवळून गेलीस फेरीत आपुल्या मंद पावलांमधल्या गंधा. जवळून गेलीस फेरीत आपुल्या मंद पावलांमधल्या गंधा.
मंद पावलांमधल्या गंधा.
दवात आलीस भल्या पहाटे, दवात आलीस भल्या पहाटे.
वा, खूप छान.
खूप छान.
भल्या पहाटे म्हणजे हळूवार संथ अशी गारवा देणारी पहाट असते आणि दवात येणं म्हणजे किती सुंदर कल्पना. अशा छान भावविश्वाच्या कविता मर्ढेकरांच्या. पुढची कविता माधवी बरिदे ताई सादर करतील. आषाढ महिना येतो, आषाढ चालू असतो, संपत येतो, तेव्हा श्रावणाची चाहूल लागते आणि बरसणाऱ्या सरी आणि श्रावणधारा प्रत्येकाला हवं हवंसं वाटणारा असा हा निसर्गाचा नजराणा आणि बहारदार असं वर्णन या कवितेमधून मर्ढेकरांनी सादर केलेलं आहे. ऐकूयात.
नमस्कार, माझ्या कवितेचं नाव आहे आला आषाढ श्रावण. आला आषाढ श्रावण आल्या पावसाच्या सरी, आला आषाढ श्रावण आल्या पावसाच्या सरी, किती चातक चोचीने प्यावा वर्षा ऋतू तरी, किती चातक चोचीने प्यावा वर्षा ऋतू तरी.
वा.
काळ्या ढेकळांचा गेला गंध भरून कळ्यात, काळ्या ढेकळांचा गेला गंध भरून कळ्यात, काळ्या डांबरी रस्त्याचा झाला निर्मळ निवांत, काळ्या डांबरी रस्त्याचा झाला निर्मळ निवांत. चाळी चाळीतुनी चिंब ओली चिरगुटे झाली, चाळी चाळीतुनी चिंब ओली चिरगुटे झाली, ओल्या कौलार कौलारी मेघ घुंगतात लाली, ओल्या कौलार कौलारी मेघ घुंगतात लाली.
वा.
ओल्या पाण्यातल्या रेषा वाचतात ओले पक्षी, ओल्या पाण्यातल्या रेषा वाचतात ओले पक्षी, आणि पोपटी रंगाची रान दाखविते नक्षी, आणि पोपटी रंगाची रान दाखविते नक्षी. ओशाळला येथे यम वीज ओशाळली थोडी, ओशाळला येथे यम वीज ओशाळली थोडी, धावणाऱ्या क्षणालाही आली ओलसर गोडी, धावणाऱ्या क्षणाला ही आली ओलसर गोडी. मनी तापलेल्या तारा जरा निवतात संथ, मनी तापलेल्या तारा जरा निवतात संथ, येता आषाढ श्रावण निवतात दिशापंथ, येता आषाढ श्रावण निवतात दिशापंथ. आला आषाढ श्रावण आल्या पावसाच्या सरी, आला आषाढ श्रावण आल्या पावसाच्या सरी, किती चातक चोचीने प्यावा वर्षा ऋतू तरी, किती चातक चोचीने प्यावा वर्षा ऋतू तरी.
खूप छान.
छान छान.
एकदम श्रावणधारामध्ये चिंब झाल्यासारखं असा अनुभव देणारी ही कविता.
श्रावण.
माझी कविता आहे, कवितेचं शीर्षक आहे पितात सारे गोड हिवाळा. ह्या कवितेचं वैशिष्ट्य असं आहे की मुंबईचं, मुंबापुरीचं वर्णन त्यांनी केलं आहे, बंदर ते शब्द त्यांचे आलेले आहेत. परंतु मुंबई ही अतिशय गर्दीची आणि दमट हवामान असलेली नगरी आणि त्या नगरीमध्ये हिवाळा जरी आला तरी पितात सारे म्हणजे जेव्हा प्राशन करतो, पिऊन टाकतो तेव्हा सु लुप्त होतं, असं हे हिवाळाच जाणवत नाहीये, म्हणजे पिऊन टाकतात सगळे, ते जाणवतच नाहीये, एवढं दमट वातावरण तिथलं असतं. असा अर्थबोध करणारी कविता. कवितेचं शीर्षक पितात सारे गोड हिवाळा. ऐकूया. न्हालेल्या जणू गर्भवतीच्या सोज्वळ मोहकतेने बंदर, मुंबापुरीचे उजळत येई माघामधली प्रभात सुंदर. सचेतनांचा हुरूप शीतल, अचेतनांचा वास कोवळा, हवेत जाती मिसळून दोन्ही पितात सारे गोड हिवाळा. डोकी अलगत घरे उचलती काळोखाच्या उशीवरुनी, पिवळे हंडे भरुनी गवळी कावड नेती मान मोडुनी. नितळ न्याहारीस हिरवी झाडे काळा वायू हळूच नेती, नितळ न्याहारीस हिरवी झाडे काळा वाळू हळूच घेती, संथ बिलंदर लाटांमधुनी सागर पक्षी सूर्य वेचती. गंजदार पांढऱ्यानी काळ्या मिरविते रंगा अन नारिंगी, धक्क्यावरच्या अजून बोटी साखर झोपी मधी फिरंगी. कुठे धुराचा जळका परिमल गरम चहाचा पत्ती गंध, कुठे डांबरी रस्त्यावरच्या भुरा शांततेचा निशिगंध. ह्या सृष्टीच्या निवांत पोटी परंतु लपली सैरा वैरा, अजस्त्र धांदल क्षणात देईल जिवंततेचे अर्घ्य भास्करा. थांब जरासा वेळ तोवरी अचेतनांचा वास कोवळा, सचेतनांचा हुरूप शीतल उरे घोटभर गोड हिवाळा, उरे घोटभर गोड हिवाळा. असं अगदी मंत्रमुग्ध करणारं आणि खूप अंतर्मुख करणाऱ्या मर्ढेकरांच्या कविता पुन्हा पुन्हा ऐकाव्यात आणि मग अर्थबोध करून घ्यावा अशा या कविता आम्ही या ठिकाणी सादर केल्या. त्या आपल्याला कशा वाटल्या नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन कवीच्या नवीन कविता कवितांसह. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.